खामगाव येथे जर्नलिस्ट असोसिएशनचे फलक लावण्यात आलेले आहे. बुलढाणा जिल्हा संघटनेच्या टी व्ही आणि डिजिटल मीडिया जर्नलिस्ट असोसिएशनची बैठक नुकतीच खामगाव येथे झाली. या बैठकीचे अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष राहुल पहुरकर हे होते. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील सर्व तेरा तहसील, प्रमुख शहरे आणि गावांमध्ये संस्थेच्या कार्यकारी समिती आणि सर्व सदस्यांची नावे आणि छायाचित्रे असलेले मोठे फलक लावले. संस्थापक अध्यक्ष राहुल पहुरकर यांच्या सूचनेनुसार जिल्हाध्यक्ष फहीम देशमुख व पदाधिकारी यांनी कार्यकारी सदस्यांनी जिल्ह्यातील तेरा तहसीलमध्ये मोठे फलक लावले. शेगाव, खामगाव, जलंब, बुलढाणा, चिखली इत्यादी ठिकाणी मोठे फलक लावण्यात आले. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर हे फलक सर्व नागरिकांसाठी आकर्षणाचे केंद्र बनले आहेत. संस्थापक अध्यक्ष राहुल पहुरकर हे नियमितपणे अध्यक्ष आणि सदस्यांना सूचना व मार्गदर्शन करीत आहेत. तसेच दिवाळीनंतर पत्रकारांसाठी होणाऱ्या कार्यशाळा आणि प्रशिक्षणाबद्दल माहिती देतात. जिल्हा अध्यक्ष फहीम देशमुख यांची यांनी ही माहिती दिली आहे. अं, हा कार्यक्रम देखील दिवाळीनंतर लवकरच आयोजित केला जाईल.